सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कार्तिकेय आणि गणेश फार आनंदाने एकत्र लहानाचे मोठे होत होते. त्यांच्या पालनपोषणातच पार्वती मग्न होती. एक दिवस खेळता खेळता दोघांमध्ये वाद सुरू झाला. आधी लग्न कोण करणार? दोघे देखील मी आधी करणार, मी आधी करणार असा वाद घालत होते. आता यांचा तंटा युक्तीनेच मिटवायला हवा म्हणून शिवपार्वती म्हणाले, हे बघा, तुम्ही दोघे एक काम करा. जो कोणी पृथ्वीला प्रदक्षिणा करून प्रथम परत येईल त्याचा विवाह पहिला करणार. दोघांनी ती अट मान्य केली. महाबली कार्तिकेय ताबडतोब पृथ्वी प्रदक्षिणेस निघाला. पण बुद्धिमान गणपती मात्र तेथेच थांबून विचार करू लागला. एवढा मोठा माझा विशाल देह घेऊन मी कोसभरही चालू शकत नाही, मग मी पृथ्वीची प्रदक्षिणा कशी करणार? फार विचार करून त्याने एक युक्ती शोधून काढली. यथाविधी स्नान केले. शिवपार्वतींना एका आसनावर बसवले. दोघांची पूजा केली. पार्वती म्हणाली, तू तर पृथ्वी प्रदक्षिणेस जाणार होता, मग ते सोडून तू हे काय करत आहेस? शिवपार्वतीस त्याने सात वेळा प्रदक्षिणा घातली आणि म्हणाला, वेदशास्त्राप्रमाणे जो माता पित्याचे पूजन करून त्यांना प्रदक्षिणा घालतो त्यास पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचे पुण्य मिळते. माझी पृथ्वी प्रदक्षिणा तर पूर्ण झाली, आता पहिला विवाह माझाच व्हायला हवा. शिवपार्वती देखील ते नाकारू शकले नाही. कार्तिकेय अजूनही आला नव्हता, परंतु ठरल्याप्रमाणे गणेशाचा विवाह करणे क्रमप्राप्त होते. गणेशाच्या मोठ विवाहाची मोठ्या उत्साहात तयारी सुरू झाली. रिद्धी आणि सिद्धीबरोबर गणेशाचा संसार सुरू झाला. इकडे कुमार पृथ्वी प्रदक्षिणा करून घराकडे परत निघाला, परंतु त्यास नारद वाटेतच भेटले. नारदांनी अगदी हेतुपुरस्सर कार्तिकेयास गणेश विवाह, त्याच्या विवाहामध्ये साजरे केलेले उत्सव, गणेशाचे पुत्र शिवपार्वती कसे त्यासोबत आनंदात आहे, ते तुझी आठवणही काढत नाही असा बुद्धिभेद निर्माण केला. कार्तिकेयास हे ऐकून खूप संताप आला. तो कैलासावर गेला. पाहतो तर नारदांनी वर्णन केल्याप्रमाणे सगळे चालू होते. त्याने शिवपार्वतीस नमस्कार केला व तो म्हणाला की मी फक्त पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली हे सांगण्यास या ठिकाणी आलो. मी आता या ठिकाणी क्षणभरही थांबणार नाही. असे म्हणून तो रागाने क्रौंच पर्वतावर निघून गेला. त्या दिवसापासून कार्तिकेयाचे कुमारत्व प्रतिष्ठापित झाले. सर्वांना सुख देणारा, पाप हरण करणारा असा हा कार्तिकेय. याच्या दर्शनास कार्तिक महिन्यात सर्व देव, ऋषी, मुनी दर्शनास येतात. कार्तिक महिन्यात कृतिका नक्षत्रावर जे कोणी कार्तिकेयाचे दर्शन घेतात त्यांची सर्व पापे नाहीशी होतात. पार्वतीस कार्तिकेयाचा वियोग सहन होईना. तिने शिवजींना विनवणी केली, कृपा करून मला त्याच्याकडे घेऊन चला. तिची अवस्था पाहून शिवजी अंशरूपाने तिच्याबरोबर क्रौंच पर्वतावर गेले आणि त्या ठिकाणी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या रूपाने वास करू लागले. आजही आपल्या लाडक्या पुत्रासाठी ते तेथे वास करतात. मल्लिकार्जुन रूपाने आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. पण रागाने कार्तिकेय तेथून बारा कोस अजून दूर निघून गेला. पुत्रस्नेहामुळे शिव आणि पार्वती प्रत्येक महिन्यात त्याला आजही भेटायला जातात. पार्वती पौर्णिमेस कार्तिकेयास भेटते तर शिवजी अमावस्येला कार्तिकेयास भेटायला जातात. असे हे कार्तिकेयाचे आख्यान मोक्षदायक व कल्याणकारक आहे.